कसं काय मंडळी, हाय का बरं? काय चाललंय माझ्या सखी आणि सख्यानं? हो हो, मी भुसकाटातून उठल्यासारखी एक दीड महिन्यानंतर व्हिडिओ टाकत आहे. कारणच तसं होतं, एक तर गा गावावरून सासू सासरे यायला माझी बोबडी पण वळायला लागले, सवय तुटली हो व्हिडिओ बनवायची. गावावरून सासू सासरे आले तर आईंची तब्येत ठीक नाही आहे. माझं पण तुम्ही चेहरा बघू शकता, थोडंसं डाऊन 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 आहे, जसं काही नजरच लागलेलं आहे, असं काहीतरी झालेलं आहे आमच्या घराला. चला, आज गुढीपाडव्याचा दिवस होता. तसा तसा माझे सासू सासरे येऊन आहे ना पंधरा दिवस होत आलेले आहे. कामाच्या गडबडीमुळे वेळ नव्हता भेटत. म्हटलं चला आज गुढीपाडवा होता म्हणून व्हिडिओ पण बनवून टाकूया. मूड काय एवढा खास नव्हता, त्यामुळे घ जे हाताला भेटेल ती सिंपल साधी सुधी कॉटनची साडी घेतली. काय माहीत काय मला आजकाल ना कॉटनच्या साड्या जरा खूपच आवडायला लागलेल्या आहेत. आणि त्यात विशेष म्हणजे कॉटनच्या साडीवर कोणता पण कॉन्ट्रास्ट ब्लाऊज घाला, एकदम भारी, एकदम झापूक पापूक उठून दिसते बघा. चला लवकरची लवकर तयारी केलेली, कारण का कारभाऱ्यांना ना कामावर जायचं होतं, म्हणून काहीतरी साडेसात वाजताच आम्ही गुढी उभा करायला घेतलेली होती. अंगण तर नाही आहे, आपण आता मुंबईमध्ये राहतो, त्यामुळे आपल्या घरापुढं छोटीशी जागा असते, गल्ली असते, ती स्वच्छ करून घेतली. आणि जो आमच्या जो जेवढी जागा आहे ना त्यातच गुढी उभा करायची होती. जे पाट सुंदर ठेवला, छोटीशी सुबक रांगोळी काढली. माझ्या रांगोळीला नावं ठेवू नका कृपया, कारण का मला रांगोळी काढता येत नाही. जसं जमल तसं हत्तीचं, माकडाचं, कुत्र्याचं पाय मी काढलेलं होतं, पाटबीट ठेवलेला होता. आता ही साडी म्हटलं पोपटी का कलरची साडी नवीनच घरात होती, चांगला कलर आहे ना, म्हटलं नेसवायला घ्यावी. आणि ती पण कॉटनची साडी आहे विशेष म्हणजे, आणि ही पण कॉटनची साडी आहे. आता ह्या पोपटी कलरच्या साडीवर कोणता कॉन्ट्रास्ट ब्लाऊज चांगला दिसेल मला काही कळना झाले. लाल पण चांगला दिसेल, डार्क हिरवा पण चांगला दिसेल, आहे की नाही? जेव्हा बघू घालायचा वेळ येईल ना तेव्हा मी काढेन. चला तोपर्यंत तयारी करूया पटापट आपण. कारभाऱ्यांची माझ्या मागं मागं लुडबुड लुडबुड चालू होती. अगं आवर की मला उशीर होते, मला कामाला जायचं आहे, अगं आवर की, तुझं हे राहू दे, तुझं ते राहू दे. मला मेकअप पण करायला वेळ नाही भेटला. एकतर इंटरेस्टच नव नव्हता. दुष्काळात तेरावा महिना म्हणतात का नाही, एक इंटरेस्ट पण नव्हता आणि त्यात ह्यांची गडबड गडबड होती. कशी तरी व केस तशीच बांधली, पावडर लावली आणि लिपस्टिक थापली, झाले. एवढाच माझा मेकअप झालेला होता. आई गेलेल्या आंघोळीला, पप्पांची पण तयारी चालू होती. कारभारी सकाळी साडेपाचला उठलेले होते. त्यांनी देवपूजा वगैरे केलेली, दरवाजाला तोरण, वरच्या रूमला खालच्या रूमला तोरण वगैरे लावलेलं होतं. त्या त्यांची खूप देवपूजेच्या बाबतीत आहे ना कारभाऱ्यांची खूप मदत असते बघा. मला पण देवपूजा आवडते आणि त्यांना पण देवपूजा आवडते. आता मला काय झालंय ते सांगते. आता माझ्या तोंडातून आवाज पण निघत होता नव्हता, होता नाही नव्हता. काय झालेलं मला ना कुठल्या गोष्टी त्यांना इंटरेस्टच नाही. म्हणजे आपण म्हणतो ना आपल्या बायकांचं ठरलेलं वाक्य, काय होतंय मला कसं तरी होतंय, काय होतंय ते माहीत नसतं, फक्त मला कसं तरी होतंय. तसंच मला कसं तरी झाले, मला कशात मूड लागणं झाले, मला मोबाईल बघू वाटण झाले, टी व्ही बघू वाटण झाले ना, काम इवन काम करायची इच्छा नाही ना जेवायची इच्छा नाही, असं मला झालेलं आहे. मला वाटतं गरमी चालू झाली ना, आणि त्यात पंख्याची पंख्याची स्पीड एवढी वाढली, भरा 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 भर, त्यामुळं डोकं एवढं दुखायला लागले ना, आणि काहीच करू वाटण झाले मला. मो व्हिडिओ पण बनवू वाटण झाले आणि व्हिडिओ एडिट पण करू वाटण झाले. चक्क पंधरा दिवस झालं माझी सासूबाई गावावरून आली आणि मी माझ्या सासूबाईचा एक व्हिडिओ नाही टाकला.
काय गावावरून आले, काही काय आणलं, काय चिरमुर आणलं, शेवाळे आणल्या, मी काहीच नाही व्हिडिओ बनवला. आई पण म्हणत होत्या काय झालं, व्हिडिओ व्हिडिओ काय बनवणं झालेच, आता काय झालं काय सांगू, मला कसं तरी होतं. हेच माझं ठरलेलं वाक्य होतं, मला कसं तरी होतंय. चला आज मुहूर्त चांगला होता, नवीन वर्षाची सुरुवात होती, म्हणलं सगळ्या आणि एकत्र कुटुंब आहे. आई मला वाटते वर्षभरानंतर मुंबईला आलेले, म्हणजे ठाण्याला आले. जेव्हापासून घर बांधले तेव्हापासून गावालाच होती. आणि आमच्या आईची पण तब्येत ठीक नव्हती, आईचं पण दवाखाना, काय सांगू, आमच्या मागे दवाखानेच लागले, दवाखाना हे ते चाललेलं होतं. कारण का आमच्या आईंच्या पण कमरेला गॅप चा चांगलाच गॅप आलेला आहे. त्या चालता चालता अशा थोड्याशा वाकड्या चालतात, त्यामुळं इकडं चेकअप करायचा होता, ऑपरेशन करू का नको, हे सगळं चाललेलं आहे. बघू आता काय ठरते, पण आता नवीन वर्षाची सुरुवात होते तर काहीतरी चांगलं घडेल हीच देवाकडे अपेक्षा आहे. चला आपण आपली पहिल्यांदा गुढी उभा करूया. स्वतःला खुश ठेवण्याचा ना कधीच चान्स घालवायचा नसतो आणि आपण आपले सण आहे ना, सणवार कधी पण साजरे करायचे, कारण का त्यातून आपल्याला एक वेगळीच खुशी असते. मग आपण स्वतःच्या घरात राहू दे नाही तर भाड्याच्या घरात राहू दे, छोटं घर असू दे नाही तर मोठं घर असू दे, हे एक तर आमचं छोटंसं घर आहे, त्यात छोटीशी गल्ली आहे, पण तरी पण म्हणलं साजरा करायचा. आणि त्यात बरोबर ऐन वेळेस बोलतात ना, माझे सासू सासरे पण आले, त्यामुळे घर अजूनच भरल्यासारखं वाटत होतं. त्यामुळे ती एक वेगळीच मज्जा होती. आई आल्यामुळे जरा मला पण बरं वाटलेलं आणि एकत्र असल्यामुळे आईना पण बरं वाटत होतं. गावाला कसं आमचे गाव छोटं असल्यामुळं एवढी बोलायला चालायला माणसं नसतात, त्यामुळे आई पण गावाला बोर होत होती. चला आता मी तुम्हाला थोडक्यात सांगेन की आई दहा पंधरा दिवस आली, आम्ही काय काय केलं. जास्त व्हिडिओ नाही बोल बनवलेत, मग तोडके मोडकेच व्हिडिओ बनवलेत, तरी पण तुम्हाला दाखवेन की आम्ही दहा पंधरा दिवसात काय काय केलं.
करू चालू केला.
मला चक्क गुढीपाडव्याला ना मला माझे स्वतःचेच फोटो काढायला भेटले नाही, कारण का सकाळपासूनच एवढी गडबड होती ना माझ्या मागं. एक तर मुहूर्तावर गुढी उभा करायची, बाराच्या आत नैवेद्य दाखवायचा, त्यात एवढ्या सगळ्यांचं जेवण, पुरणपोळ्या हे ते. आणि हो, माझी आजी सासू पण गावाला आलेली आहे. आजी सासू म्हणजे माझ्या सासूबाईची आई गावावरून आली आहे, तुम्ही त्यांना पहिल्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. तर त्या पण आलेल्या आहेत गावावरून. त्यामुळं काय तुम्हाला सांगू काय, आणि त्यात मूड खराब, त्यामुळं काय डोक्याचं पाक खोकं झालेलं होतं माझ्या. आणि पण भारी पण वाटत होतं, काय पण म्हणा, जेवढी गडबड असते की नाही सगळेजण एकत्र असताना तेवढं भारी पण वाटतं. मग मुहूर्तावर पूजा झाली, सासरेबुवानी माझ्या पप्पांनी नारळ फोडला, आईने पूजा केली. परत हो सकाळीच आम्ही सगळं ते कळूक असणं, कळूकच बोलतात ना आमच्याकडं, म्हणजे ते गुढीला लावतात ते, तो धुतला, त्याची पूजा केली, सगळीकडे अशा हळदी कुंकवाची पाच पाच बोटं, सगळी काय उरकलं.
नाही बाबा, जातो, लय उशीर आहे.
हां, बोलायची काय गरज नाही. बाय. दाढी मिशी वाढव.
दाढी करतो आता कामावर.
जावा बाय. हो आला
<laughs> मावशीला दे ना.
हा घ्या. आमच्या मावशीबाई कशा लगेच साडी सरळ करतात आहे. कारभाऱ्यांना उशीर झालेला, मला कसे म्हणतात आहे तुझ्यामुळं मला उशीर झाला कामावर जायला. हा म्हणलं होतं तेवढं चालतं. आता या मावशी म्हणजे माझी मावस सासू, माझ्या सासूबाईची मोठी बहीण आहे आणि त्या पण आमच्या बाजूलाच राहिलेल्या आहेत. आणि आपला आजचा प्रसाद म्हणजे हे जो कडुलिंबाचं पान, गूळ आणि चण्याची डाळ हाच प्रसाद असतो. आता काय करायचं, कडुलिंब आवडत नाही पण आज खावं लागतं ना, आपलं ते संस्कृतीच आहे ना. सगळ्यांना कडुलिंबाची पालं गल्लीत वाटली. भैया लोकांना म्हणजे आमच्या गल्लीत भैया लोक आहेत त्यांना काही कळत नव्हतं की कडुलिंब का देतात आहे म्हणून. आता त्यांना काय सांगायचं की कडुलिंब का देतात आहे म्हणून.
दरवाय
त्याला सांगा ना पाय पडायचं नाही, नाही हात नाही लावायचा.
पाय पड. पाय पड. हा, हात नाही लावायचा इथं, हा?
निघणं झाले ते गुळ आहे चिकाट लाग झालाय.
गल्लीतल्या पोरांना प्रसाद वाटतंय म्हणल्यावर ना असं काय वाटलं की काय वाटतं त्या लाडू बिडू वाटतात त्या म्हणून सगळेजण पळत पळत येत होते. पण का कडुलिंब दिल्यावर खाल्ल्यावर पोरांचे तोंड वाकडं झालेले ते बघून लय मजा येत होती. त्यात आमची गल्ली छोटी असल्यामुळे पोरं गल्लीत क्रिकेट खेळतात. आज विशेष लक्ष द्यावं लागणार होतं की ग म्हणजे संध्याकाळपर्यंत गुढी उतरेपर्यंत काय लागू बिगू नये म्हणून लक्ष द्यावं लागणार होतं. सगळं काय झालं, कारभारी गेले कामावर आणि पप्पांनी आणला बाहेरनं नाश्ता, कारण का काहीच कुणी काही खाल्लेलं नव्हतं. मी नऊ साडेनऊ वाजले तरी चहा पण नव्हता पिलेला होता. पप्पांनी मस्तपैकी मेंदू वडे, वडापाव वगैरे काय काय आणलं. पहिल्यांदा साडी फेडली बघा, कारण का साडी घातली की पुढचं काय काम जमत नाही. त्यात पोळ्या करायच्या होत्या, पोळ्याच्या झपाटा झाला असतं जर मी साडी घालून काम केलं असतं. मस्तपैकी चाची चुस्की मारत मेंदू वडा नाही मेंदूवडा नाही मी भजी खाल्ली. मेंदूवड्यात आपल्याला एवढा इंटरेस्ट नाही. खाल्ली. इकडं मी डाळ शिजत घातलेली होती, मस्त अशी गिरगिर गिरगिर डाळ शिजली. डाळ शिजेपर्यंत कपडे पण धुवून झालेले होते. डोकं दुखत होतं, खरं सांगते डोकं दुखत होतं, पण तरी पण चांगलं वाटत होतं. म्हणजे मी काय बोलते तुम्हाला, माझं काय चाललंय ना माझं मला कळण झाले. डोकं पण दुखतंय तरी पण छान वाटतंय. डो परत ग गरमी एवढी होते आणि पंखा पण फास करू वाटणं झाले. म्हणजे काय, ह्याचा एकच अर्थ की मला कसं तरी होतंय. मला काय होते मला माहीत नाही आणि ह्याच्यावरती काय औषध नाही, एवढं मला कळालेलं होतं. ते सगळं मला कसं तरी होतंय हा क्वेश्चन मार्क साईडला ठेवला आणि लागलो कामाला बघा. एकाला फोडणी देण्यासाठी ना येळवणी साईडला काढली. आता मला ना तुमच्याशी बोलता बोलता एक गोष्ट आठवली की माझं डोकं का दुखते. अहो पोरांच्या परीक्षा चालू झाल्या आहेत. आपली बारकी सासू आहे ना, आपलं पिल्लू, तिची परीक्षा चालू झाले. अहो एवढं ट्युशन लावले, एवढी महागातली इंग्लिश मीडियम शाळा, ट्युशन लावले, तरी पण घरी अभ्यास पोरांचा घ्यावंच लागतो. आणि का घ्यावं लागतो मला काही कळणं झाले. त्यात एवढी घरात माणसं असताना पोराचा अभ्यास घ्यायचा म्हणल्यावर डोकं आपटायची वेळ येते. त्यात मग आपल्या बारक्या सासूला आहे कर्सिव्ह रायटिंग म्हणजे इंग्लिश. मी मी मराठी शाळेत झेडपी शाळेत शिकलेली. पाचवीपर्यंत मला इंग्लिशचा एचा टंगडं माहीत नव्हतं. पाचवीपासून मला ए बी सी डी घेतलेली. आणि ह्या माझ्या पोराला आत्ताशी तिसरीला आहे, त्याला इकॉनॉमी हा सब्जेक्ट आहे, मॅथ्स सब्जेक्ट आहे. अजून तुम्हाला काय सांगू, ते ग गणित गणित कॅम्प्युटर बिम्प्युटर कॅम्प्युटरचा क आम्हाला दहावी झाल्यावर कळाला. आणि ह्यांना आत्तापासून एवढे विषय आणि ते मला घ्यायला येईल का? मला अगोदर यूट्यूबवरून स्वतः मला तिसरीचा अभ्यासक्रम समजून घ्यावा लागतो आणि नंतर मला माझ्या पोराला समजावायला लागतो.
काय र देवा, कसली परीक्षा घेतय देव माझी, मलाच कळना झालंय. असं वाटतं ना की इंग्लिश मिडियमला का टाकलं असेल मी त्याला, मराठी मिडियमला टाकलं असतं तर निदान मला शिकवता तरी आलं असतं. पण आता काय करायचं बाबा, झालं ते झालं, चुकी माफ कर. पण आता असं वाटतं ना, कधी कधी वाटतं मीच माझ्या शाळेचा एवढं मी कॉलेज मी केले, माझं डी एड बी एड झाले, परत एकदा माझा शाळेतनं फॉर्म भरावा आणि पहिलीपासनं मा माझ्या पोराबरोबर शिकावे. हा निदान ते मला कर्सिव्ह रायटिंग तर येईल. माझं पोरगं तिसरीला आहे, आपली बारकी सासू, आणि मला असं वाटतं ते डॉक्टरच्या हँडरायटिंगमध्ये लिहितंय असं त्याचं ते काय लिहि कळतच नाही अहो. थांबा, तुम्हाला कधीतरी त्यांना आता त्याचा अभ्यास घेत बसले ना, तुम्हाला त्याची ती कर्सिव्ह रायटिंग दाखवल. हो, आता हे हे बघता बघता मला आठवलं की उद्या आपले स्वामी प्रकट दिन पण आहे. आता बघूया त्याचं काय करायला जमतंय का. इथं आई बसलेल्या होत्या नामजप करायला. आईंचं पण म्हणजे तब्येत ठीक नाही ना, आईला म्हणलं तुम्ही नामस्मरण करत जावा. आणि ह्या दोघांचा चाललेला होता अभ्यास. इकडं मी गुळ येळवणी काढलेली होती, मसाला तयार होता. आता हे मला ना हे करायचं होतं, काय हो, पुरण करायचं होतं. आणि मला लागते लय गॉड, म्हणजे गॉड म्हणजे पण गॉडचं पण वरचं गॉड असतं का नाही, एवढं गोड मला पोळी लागते तुम्हाला सांगू शकत नाही. मला गोड म्हणजे अतिशय गोड, म्हणजे वाटी दोन वाटी पोळी घातली, शे काय बोलतात चणा डाळ शिजत घातलेली, आणि मी त्याला अक्षरशः दीड पावणे दोन खडे ते गुळाचे, मोठा असतं ना काहीतरी पावशेर का, तेवढं मी गुळ घेतलेला होता. हा हा हा. आणि आता विशेष गंमत सांगते, सासूबाईंनी लसूण ठेवलेला होता सोलून, पण मला लसूण ना लय लागतो. आईनं त्या सोललेला चार पाच कुड्या, आणि आईला माहीत नसताना मी अशीच करते, आई लसूण ठेवते आणि हळूच अजून लसूण मी सोलून घेते. आता लसूण बसून चेचला मस्तपैकी चकाचक अशी फोडणी द्यायची होती. आणि हो, फोडणी देताना ना कंजूसगिरी करायची नाही, लसूण हो म्हणून टाकायचा. आपण तेव्हा तिखटाचा पदार्थ करतो का नाही, एकदम झकास झागूर मागूर, त्याला ना मस्तपैकी तेल आणि चटणीचा विचार नाही करायचा, जाळ आणि धुळे धूर एकत्रच निघाला पाहिजे. आहा, बघा कसली तवंग आले गुळाची, म्हणजे विचार करा की कसलं गोड होणार आहे. त्याला असं कडा अडून तापलेलं होतं ना, त्याला दिसणं झालंय, पण त्याला टोपात हाई बरं का. नंतर एक चमचा जिरं, मस्त दोघं जण डिस्को डान्स करंट लागल्यासारखे डान्स करायला लागले. आता लसूण टाकायचा होता. आता तर विशेष बा विशेष म्हणजे डोक्याला ताप काय झालेला आहे, एका हातात कॅमेरा आणि एका हातानं काम करायचं होतं. कसं जमलं बघा कसं. आणि मग माझी ही तारगोरची कसरत होऊन बसते. त्या व्हिडिओ करू का जेवण करू, जेवण करू का व्हिडिओ करू. व्हिडिओ करायचा म्हटल्यावर जेवण करायला उशीर होतोय, आणि व्हिडिओ नाही करायचं म्हटल्यावर ना असं वाटतं की सगळेजण प्रश्न करतात की अगं नीलम तुझा व्हिडिओ नाही, काय झोपलेस का काय, काय करते. अहो तुम्हाला काय सांगून मी काय करत असते, चला ते जाऊ दे. हे बघा मस्तपैकी लसूण क कोथिंबीर, कोथिंबीर नाही हो, लसूण कढीपत्ता वगैरे भारीपैकी डान्स करायला लागलेले मिळून मिसळून भणे भावंड असल्यासारखी. ह्यांच्यात भांडणं होतात का बघा, आपल्या माणसाच्यातच भांडणं होतात बघा. सगळे एकजीव झाले का नाही भारीपैकी. आता अशी झणझणीत जाळ आणि धूर एकत्र निघल अशीच फोडणी दिली पाहिजे. आणि माझ्या सासूबाईला ना माझ्या हातची ना मस्तपैकी कटाची शेक एक नंबर आवडते बघा. मी मोठा टोप भरून, टोप बघा दिसतो की नाही मोठा, हा एवढा मोठा भरून टोप भरून करते शेक, कारण का ना आमच्या घरात सगळेजण दोन दिवस खात्यात ते.
आणि नीलम बनवणार म्हणल्यावर ना राडाचं बनवणार ना, कसा मसाला शिजलाय रटा रटा रटा, त्या एकीकडे झाले ना मसाला एकीकडे झालाय. आणि झणझणीत चटणी टाकताना कंजूसगिरी करायची नाही. मी बोलली ना तुम्हाला जर जास्त खुजली असेल, जास्त झणझणीत बसवायचं तर अजून एक चमचा टाकावं, आपल्या बापाचं काय जाते, दुसऱ्या दिवशीचं दुसऱ्या दिवशी बघून घ्यायला. आहा काय वास सुटला. आई कशा म्हणतात ते, अगं नीलम बाहेरपर्यंत फोडणीचा वास आलाय, आलाच असणार, नीलमनं बनवल्या ना.
काय हे ब्लाऊज ह्याच्यावरच घाला.
शिव ना
हम्म बघू उचला बघू.
शिवायचाच नाही अजून. हां,
चाळून दाखव, उलट चाळण्याच्या मागं असं येतं.
येतं की नाही?
की न माझ्या सासूबाईनं नेसलेली साडी भारी वाटते की नाही? माझीच आहे हो, नवीन नवीन हलकी साडी होती अशीच घरामध्ये. आईला म्हणलं तुम्ही नेसा, आज तुम्ही त्या साडीचं उद्घाटन करून टाका. आईला मागं लागून घालायला लाग लावली आणि म्हणलं, आणि त्यात आईकडे तसला ब्लाऊज पण होता बॉर्डरला मॅच होणारा, म्हणलं आई आता तुम्हालाच ठेवून टाका. मग काय माझ्या मोठ्या सासूबाईंना आणि बारक्या सासूबाईंना मिळून आहे ना मस्तपैकी असं मला पुरण करून दिलं. आणि बघा ना शेकला कसा कट आलाय, एकदम लाल लाल भडक तवंग आले. नीलमने केल्या ना शेवटी, मग काय होणारच ना. आता तुम्हाला तर पाठवू नाही शकत, तुम्ही फक्त वास वास घेऊनच मज्जा करा. आता झालं काय, शेकाला साईडला ठेवलं, तिचं काम झालेलं होतं, आपलं पुरण रेडी होतं, पुरणपोळ्या करायच्या बाकी होत्या. आता मला एका दादानं कमेंट केलेली, अगं नीलम म्हणजे जेवण जेवणाच्या पदार्थामध्ये न्यूजपेपर नको वापरत जाऊ. अहो ते आपण पोळ्या काढल्यावर नाही का सुपामध्ये पेपर टाकतो आणि त्याच्यावर ते पोळ्या टाकतो, तसं नको करत जाऊ, किंवा जेवण बांधून घेऊन जात जाऊ नको, ती शाई त्या पेपर न्यूजपेपरवरची शाई ही विषबाधक असते, असं काहीतरी होतं. कमेंट आठवण झाले तेव्हापासून मी सफेद पेपरच वा वापरते शक्यतो, भेटला नाही तर मग आता ऑप्शनच नाही, न्यूजपेपर वापरायला लागतो. चला तर सगळं काय झालेलं होतं, सगळा पिठाचा राग हा पिठावरच काढला, म्हणजे नवऱ्याचा राग पिठावर काढला.
थोडं काही घे नैवेद्य दाखवायच्या अगोदर म्हसोबाला नैवेद्य.
चला आपला पहिला नैवेद्य म्हसोबाला लागलेला आहे. म्हसोबाला म्हणजे आपले बारके सासू. अहो मग काय माहीत का, दक्ष आहे ना, म्हणजे आपली पिल्लू आहे ना, लहान असल्यापासून जेव्हापासून म्हणजे काहीतरी खायला लागले ना तेव्हापासून कच्चं पीठ खातो, चपातीचं, भाकरीचं नाही बरं का, चपातीचं पीठ मळलं का नाही, मी मळायला घेतलं का नाही, कुठं पण असू दे त्याला आवाज आला का नाही तो घरात येतोच येतो पीठ घ्यायला. जेव्हा तो रांगत होता का नाही, मला तेव्हाची गोष्ट आठवते, रांगत होता का नाही, मी जशी चाळणीचा आवाज यायचा का नाही खळखळ खळ, किंवा बांगडे असतात ना आपल्या हातात, ते वाजवलेला आवाज आला की कोपऱ्या कोपऱ्यातनं रांगत रांगत यायचा पहिल्यांदा पीठ खायला. नाही दिला तर भोंगाच, पण तो खातो, मी अडवत पण नाही, कारण का एक छोटासा गोळा तर खातो. बरोबर ऐन टाईमावर मा पाहुणे पै आली, सणवार आला की आपलं पीठ संपतं म्हणजे संपतंच. आणि आज माझं पीठ संपलेलं होतं गव्हाचं, नशीब पोळ्या एवढं राहिलेलं होतं. चला पोळ्याची तयारी चालू झालेली आहे, युद्धासाठी मैदान तयार आहे, सगळं काही झालेलं होतं, पीठ बीठ मळून नरम नरम मुलायम आपलं पुरण झालेलं होतं, सगळं काय भारी तयार होतं. पण मी काय काम करायला घेतलं आणि काय घोटाळा होणार नाही असं कधी शक्यच नाही. नीलम म्हणजे घोटाळा, नीलम प्लस घोटाळा म्हणजे वाट लावं, असंच काम असतं माझं. पोळी लाटली म्हणलं थोडीशी शायनिंग करावी, झालं का नाही घोटाळा? हे असा माझ्या आयुष्यात घोटाळा.
मी तू टाकलं. Happy birthday
लहानपणी खेळताना जसा पहिला डाव डाव हा देवाला अर्पण असतो तसाच माझं झालेला आहे. मला कधी पण पहिली पोळी माझी चांगली होतच नाही. फुटते, करपते, सांडते, लवाणते, इकडं पळते तिकडं पळते, काही ना काहीतरी माझ्या पोळीवर होतं. तसंच झालं, आजची पोळी पहिली खाली ढबक्केना पडली आणि तवा एवढा तापलेला होता की ती टाकता टाकता जरा करपली. या हे माझ्या पाचवीला पुजलेलं आहे. मी कुठलं काम करायला सुरुवात घेतली की घोटाळा झालाच म्हणजे झाला पाहिजे. माझं कधी कधी नाव असं वाटतं Nilam Kumbhawade नसावं, नीलम घोटाळे नाव असावं.
ये तुला.
तुझ्या दोनच पुढे टाकले साखर.
पोळ्या करून आता संपत होत आलेलं होतं आणि मला एवढं गरम झालेलं, आईने बरोबर मस्तपैकी कोकम सरबत बनवला. आ हा कोकम सरबत मला जाम आवडतो बघा. पण त्यात झाला का नाही परत घोटाळा. आईनं बनवलेला साध्या पानाचा मग तो एक घोट पिला आणि परत फ्रीजमध्ये ठेवला. आणि ही आई शेवटची पोळी बोलली ना एकदम टुमटुमीत. पहिलीच पोळी खराब झाली बघा आणि बाकीच्या पोळ्या एकदम अशा टुमटुमीत गुबगुबीत गुबगुब गुबू झाल्या का नाही बास. पण माझ्याकडे ह्या वेळेला गणित चुकलं की माझ्याकडनं चपातीचं पीठ जरा जास्त राहिलं. हां, आता आमच्या सगळ्यांच्या घरात एक माणूस असा असतो की सगळ्यांना पोळ्या आवडतात आणि त्या माणसाला पोळ्या नाही आवडत. तसं माझ्या घरात माझं कारभारी आहे, ती कारभारीला पोळ्याला नाही आवडत म्हणून त्याच्यासाठी दोन चपात्या केल्या.
गरमीनं त्रास होतो का अजून? कंट्रोल.
पोळ्या झाल्या करून कुरवड्या तळल्या आणि आम्ही गुळवणी नाही बनवत, मी नाही दूधच नैवेद्याला दाखवते आणि ज्यांना खायचं ते दूधच खातात, त्यामुळे दूध झालेलं होतं. <clears throat> थांबा आता मला पहिल्यांदा खोकला आलाय. दूध झालेलं होतं, आता देवाचा देवाचा नैवेद्य काढायचा होता. आणि हो, मी ह्या वेळेला भजी नाही केली, त्यामुळे कृपया कोणी कमेंट करू नका, अगं नीलम ताटाला तुझ्या तू चार भजी तरी लावायची. हे मी ऐकून झालेलं आहे, मला आज जमलं नाही कारण का लयच गडबड झालेली होती माझी. अहो त्याची परीक्षा चालू आहे ना, अभ्यास घेता घेता सगळं चालू होतं म्हणून काय तुम्हाला सांगू शकत नाही. मस्तपैकी कटाची शेक, पोळी आणि परत दुधावर गरम गरम दुधावर ते अशी साजूक तुपाची मस्तपैकी धार लावलेली होती आणि आपला आपला नैवेद्य असा तयार होता. आता आपल्या पहिल्यांदा देवबाप्पाला नैवेद्य दाखवायचा आणि गुढीला नैवेद्य दाखवायचा, नंतर जेवायला बसायचं.
आता बंद ये बाहेर. तो बॉल त्यांचा बंद केला.
अरे बरोबर
बाहेर ये. दरवाजा बंद कर.
ताट घसरून त्याच्यामुळे.
पोरं आमच्या गल्लीत तर एवढी पोरं आहेत ती ना तुम्हाला सांगू शकत नाही. दोन चार क्रिकेट टीमा तयार होतील एवढी पोरं आहेत ती बघा. मग आई आहे ना बाहेर नजरच ठेवून बसलेली होती, कोणी गुढीला म्हणजे दुखाव दुखवू नये, बॉल वगैरे लागू नये म्हणून आई बाहेर नजरच ठेवून बसलेली होती. आता गुढीला नैवेद्य दाखवला, आई तरी पण पाच दहा मिनटं बाहेरच बसलेली होती. लागला बिगला तर काय आता दुसऱ्यांच्या पोरांना ओरडून चालतं का, आणि आता समजलं पाहिजे ना, काय समजवायचं आता तरी त्यांना. म्हणून आई आहे ना सकाळपासून आहे ना आत बाहेर आत बाहेर करून बाहेरच बसलेली होती. गुढीला नैवेद्य दाखवून झालेला होता, आता देवबाप्पाला नैवेद्य दाखवायचा होता. नशीब नशीब सगळं एवढं परफेक्ट झालं ना, म्हणजे एवढं टायमावर मुहूर्तावर गुढी उभा राहून उभा केली, मुहूर्तावर नैवेद्य, मुहूर्तावर सगळं काय एवढं व्यवस्थित झालं ना, त्यामुळे जरा मन होतं हो थोडं प्रसन्न, म्हणजे असं टायमावर वेळेवर झालं.
गडबड होते ती गोष्ट मान्य आहे, पण घरात एवढी माणसं असल्यावर गडबड तर होणारच ना. घ्या घ्या आई जेवायला. काय दक्षकडे बघताय?
नाही, ते असं खाते.
आरामात.
लागलाच भात दे. मी एकदा खायला चालू केलं की मग हात खरकाटा भात दे रे. गरम.
केशरी केशरी साडी दिसत्या.
साडी मस्त दिसते आहे.
हा, साडी मस्त दिसत्या. आपण दोघी पण शेक शेक प्या वाटीनं आपण दोघी. कसली गोड हसते का नाही माझी आजी सासू, गुलाबजामच्या पाकासारखी गालातल्या गालात कसली भारी दिसते, क्यूट क्यूट. माहितीये का, बायकांचं वय किती पण असू दे, पण साड्यांमधलं साड्याच्या रंगामधला इंटरेस्ट काय जाणार नाही. कशी म्हणते मला केशरी कलर मला भारी दिसते की नाही शोभून, दिसतच होतं भारी शोभून, त्यात त्याच्यावरती ती चोळी लय भारी गोड दिसते बघा. आणि हो, मी माझ्या आजी आजी सासूबाईची आहे की नाही साडी नेसते बरं का. मी मागच्या वर्षीच्या वटपौर्णिमेला पिवळ्या कलरच्या साडीचं उद्घाटन केलेलं. हा, लय दमलेली बघा, तुम्हाला काय सांगू, पोळ्या एवढ्या भारी झालेल्या की नाही, मी काहीतरी दहा पंधरा पोळ्या बनवलेल्या, सगळ्या पोळ्या संपल्या. मी दोन पिठाचं पुरण ठेवलेलं हो, म्हणजे दोन पोळ्याचं पुरण, कारण का ना मला ना चहाबर पोळी लय आवडते. म्हणलं उद्या सकाळी मस्तपैकी मग गरमागरम पोळी करायची, अशी खरपूस तूप लावून खायची. कसलं काय, अहो पोळ्याच संपल्या, सगळ्यांनी दाबून खाल्ल्या. त्या जाऊबाईच्या घरी पण दिल्या ना. माझ्या माझ्या दिराला शेक, कटाची शेक वगैरे आवडते, आणि जाऊबाई कशी आमची गुड न्यूज आहे ना, प्रेग्नेंट आहे, तिनं पोळ्या वगैरे केल्या नव्हत्या. संपल्या ना बाई, संपल्या सगळ्या. अहो एक तर सात वाजल्यापासून काय पायाला दम नाही, बसली नव्हती, आणि कंबर माझी एवढी घायला आलेली ना, एवढी बॅटरी लो झालेली दुपारच्या जेवणापर्यंत. नको नको ग बया, त्या बायकांचं आयुष्य न ग वाटायला लागलेलं. आणि ही बया कशी टुमटुमीत गुबू गुब गुब फुगली बघा. लय बेकार, लय राग येतो, पहिलीच पोळी का फुकट जाती कळना झाले. चला माझ्या सख्यानो, ह्यो भांड्यांचा पसारा मला आवरायचा आहे, झाडलोट करायचं आहे, लय काम करायचं आहे बघा. परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. अजून सासूबाईनं काय केलं सांगायला.